Pimpri Chinchwad police आयुक्तालयाच्या हद्दीत मोशी येथे दोन महिलांसह चार बांगलादेशी नागरिकांना दहशतवादी विरोधी पथकाने गजाआड केले आहे. त्यात दोन महिला व दोन पुरुष आरोपी आहेत. हे चारही आरोपी मोशी येथे भारतीय नागरिक असल्याचं डुप्लिकेट आधार कार्ड आणि शाळेचा दाखला बनवून मोशी या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षापासून राहत होते. परंतु त्या ज्यावेळी भोसरी येथे बनावट आधार कार्ड तयार करणाऱ्यांच्या शॉपवर पोलिसांनी कारवाई केली, त्यामध्ये पोलिसांना अनेक पुरावे मिळाले असून पिंपरी चिंचवड शहरातील अनेक भागांमध्ये बांगलादेशी घुसखोर राहत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानुसार पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत दहशतवादी विरोधी पथकाकडून सर्च ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत पोलिसांकडून चौदा बांगलादेशीवर कारवाई करण्यात आली आहे. निगडी, भोसरी, चिखली आणि महाळुंगे परिसरात आतापर्यंत एकूण चौदा बांगलादेशी नागरिकांना अटक केली. त्यामध्ये सहा महिलांचा समावेश आहे. बांगलादेशी घुसखोरांमुळे चिंता व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Pimpri Chinchwad.